आजच्या डीपीसी मध्ये आढावा बैठक घेत असताना पालकमंत्री महोदयांनी प्रत्येक तालुक्याला प्रत्येक तालुक्याच्या निहाय जो काही निधी दिला त्या निधीचं देखील वाचन करण्यात आलं. त्यामध्ये मावळ तालुक्याला अधिकचा निधी दिला असं सुप्रियाताईंच्या बोलण्यातून सातत्यानं येत होतं. परंतु माझं एवढंच म्हणणं होतं की मागील वीस पंचवीस वर्षामध्ये बारामतीला जो काही निधी मिळाला त्याचा हिशोब आजपर्यंत मावळच्या जनतेने कधी केला नाही आणि उद्याही करणार नाही. परंतु मावळला अधिकचा निधी मिळाला, अधिकचा निधी मिळाला हे सातत्याने बोलणं आम्हाला योग्य वाटलं नाही. आणि म्हणून स्पष्टपणाने माझी भूमिका मांडली की बारामतीला जेवढा निधी मिळाला तेवढा आजपर्यंत मावळला मिळाला नाही आणि मावळला जर मिळत असेल तर त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय. आणि पालकमंत्री म्हणून आदरणीय अजितदादांनी जो काही निधी दिलेला आहे त्या निधीचं देखील आम्ही स्वागत करतो. इतर तालुक्याला देखील मिळावा ही आमची देखील भावना आहे, परंतु मावळला अधिकचा निधी मिळत असताना आपण त्यामध्ये कुठलाही खोडा घालू नये अशी माझी विनंती आहे.
त्या लोकसभेबद्दल बोलत होत्या, तुम्ही विधानसभेबद्दल अचानक उत्तर दिले. त्या मावळ लोकसभेबद्दल बोलत होत्या आणि ते अजित पवारांना प्रोटेक्ट करायसाठी तुम्ही पटकन उत्तर दिलं का?
मावळ लोकसभा मावळ तालुका मावळ तालुक्यापुरता हा विषय होता, बाकी विषय नव्हता.